महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
रमाई, रमाबाई किंवा बाबासाहेबांची रामू ही त्या एका महान स्त्रीची नावं आहेत, जिनं बाबासाहेबांना त्यांच्या लढाईत कुटुंबाचा अडथळा ठरू नये म्हणून स्वतःचा आजारपण, मुलं गेल्याचं दुःख दाबून ठेवलं. आपला पती एका महान स्वातंत्र्य लढ्यात व्यस्त आहे आणि म्हणून आपण आपले कसलेही ओझे त्या पतीवर टाकता कामा नये, या भावनेमागं रमाईंचा किती मोठा त्याग असेल. आज ramabai bhimraoambedkar यांची जयंती, त्या निमित्तानं पाहूया बाबासाहेब आणि रमाईच्या नात्यातला हळुवार बंध. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. बाबासाहेबांचं लंडन किंवा अमेरिकेला शिक्षणासाठी जाणं असो किंवा तिथून भारतात परतल्यानंतर सुरू झालेला संघर्ष असो, रमाबाईंनी प्रत्येक संघर्षात बाबासाहेबांची सावलीसारखी साथ दिली. परदेशात गेल्यानंतर बाबासाहेबांनी रमाईशी केलेल्या पत्रव्यवहारात दोघांच्या हळुवार भावबंधाची कल्पना येते. आपल्या पत्नीच्या त्यागाची बाबासाहेबांना कल्पना होती आणि त्याचा आदरही त्यांनी पत्रातून व्यक्त केलेला दिसतो. एका पत्रात बाबासाहेब लिहितात, मी ज्ञानाचा सागर उपसतो आहे, यावेळी मला इतर कशाचे भान नाही, पण ही शक्ती मला मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू माझा संसार शिवत बसली आहेस, आसवांचे पाणी घालून माझं मनोबल वाढवित आहेस आणि म्हणूनच मी बेभान मनानं ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेत आहे. या पत्रातून बाबासाहेबांना रमाईच्या त्यागाबद्दल असलेल्या आदराची कल्पना येते. पण इतिहासात मात्र रमाईच्या या त्यागाची म्हणावी तितकी दखल घेतलेली नाही, दाद घेतलेली नाही. रमाईंची विस्तृत माहिती उपलब्ध नाही आहे. हीच खंत दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य ज व्ही पवार आपल्या बाबांची रामू या पुस्तकात व्यक्त करतात. बाबासाहेबांच्यावर आजवर प्रचंड लेखन झालंय, पण त्या सगळ्यात रमाईचा उल्लेख फार ओझरत आहे. इतिहासकारांनी प्रज्ञा सूर्याचा महान लढा लिहिताना रमाईला महत्व दिलं नसलं तरी बाबासाहेबांच्या आयुष्यात मात्र रमाई अत्यंत लाडक्या होत्या, महत्वाच्या होत्या. बाबासाहेब त्यांचा उल्लेख रामू असाच करायचे, प्रेमानं आणि आदरानं त्यांना बोलवायचे. आपल्या पत्नीने आपल्यासाठी किती कष्ट उपसले आहेत हे बाबासाहेबांना क्षणोक्षणी दिसत होतं. रमाईंचा जन्म कुठला, माहेर कुठलं, चला पाहूया. सात फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव या दिवशी रमाबाईंचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या वणंद या एका छोट्याशा खेड्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिको आणि आईचे नाव रुक्मिणी होते. अत्यंत हालाखीचे जीवन जगत असतानाच रमाबाई अवघ्या आठ वर्षाच्या असताना त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या मामा आणि काकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली आणि त्यांचा सांभाळ केला. मामा आणि काकासोबतच त्या मुंबईला आल्या. तो काळ एकोणीसाव्या शतकातला होता, त्यामुळं बालविवाह किंवा कमी वयात लग्न होणं ही सामान्य गोष्ट समजली जायची. साहजिकच बाबासाहेबांच्या घरी आणि रमाईच्या घरी लग्नाची चर्चा सुरू होती. त्या काळी मुलाच्या पसंतीपेक्षा वडिलांच्या पसंतीला महत्व दिले जात होते. बाबासाहेबांची आई लहानपणीच गेल्यामुळं लग्नाची सगळी जबाबदारी वडील अर्थात रामजी बाबा आणि बाबासाहेबांच्या आत्या म्हणजेच रामजी बाबांच्या बहीण या दोघांनी घेतली.
बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा यांनी रमाईला सून म्हणून पसंत केलं आणि लग्न ठरलं. विशेष म्हणजे नवरदेव म्हणून उभे राहिलेले बाबासाहेब त्यावेळी नवव्या वर्गात शिकत होते, म्हणजे नववीला होते. बाबासाहेबांच्या शिक्षणात कोणताही अडथळा ठरू नये यासाठीच रमा त्यांच्यासाठी योग्य आहे असा सुभेदार रामजी बाबांचा विश्वास होता. त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला. रमाबाईंनी सुद्धा आपल्यावरचा हा विश्वास सार्थ करून दाखवला. रमाई लहानपणापासूनच घरकामात तरबेज होत्या. तसं शिक्षणच त्यांच्या आई वडिलांनी दिलं होतं. त्यामुळे त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली आणि नव्या कुटुंबात रमाईचा संसार फुलू लागला. बाबासाहेब अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी गेले. तो काळ होता एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सतरा हा चार वर्षांचा. इकडे भारतात मात्र रमाईचा संघर्ष सुरू होता. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर होती. या काळात आर्थिक स्थितीही बेताची होती. संघर्षाची परिसीमा रमाईने या काळात ओलांडलीच होती. गरोदर असतानाही अत्यंत कष्टाचं काम करून त्यांना कुटुंबाचा गाडा चालवायचा होता. परदेशात शिक्षणासाठी गेलेल्या बाबासाहेबांची रमाई गोवऱ्या थापून त्या विकून त्यातून कुटुंब चालवायची. पतीच्या मागं उभं राहणं म्हणजे नेमकं काय याचं हे उदाहरण जगातल्या महान उदाहरणांपैकी एक असेल. एवढ्या सगळ्या अडचणींमध्ये रमाबाईंना आनंदी करणारी एक घटना घडली. रमाबाईंनी दुसरा मुलगा रमेशला जन्म दिला, पण हा आनंद फार काळ नाही टिकला. हलाखीच्या स्थितीमुळं ते बाळ गंभीर आजारी पडलं आणि पैसे नसल्यामुळं उपचारांच्या अभावानं त्याचा मृत्यू झाला. त्याचा रमाबाईंना खूप त्रास झाला. बाबासाहेबांना त्रास नको म्हणून त्यांनी खूप उशिरा याबद्दल त्यांना सांगितलं. पुढं एकोणीसशे सतरामध्ये बाबासाहेब परत आल्यानंतर त्यांच्या अडचणी काहीशा कमी होतील असं वाटलं, पण दुःख पूर्ण मिटलं नाही. त्यांचं तिसरं अपत्य असलेली मुलगी इंदू ही जन्मानंतर काही दिवसातच मृत्यू पावली. त्यात बाबासाहेबांना अर्ध्यावर सोडलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी पुन्हा विदेशात जावं लागलं. त्यासाठी ते पैसे गोळा करू लागले. त्यामुळं पगारातील मोजक्या रकमेत घर चालवताना रमाबाईंना अनेक अडचणींचा सामना करायला लागला. सगळ्याच गोष्टींवर निर्बंध आले. रमाईंनी या काळात प्रचंड संघर्ष केला. आपल्या पतीचे परदेशात शिक्षणासाठी जाणे हे जगातल्या इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा महत्वाचे होते, कारण कारण रमाईचं जगणं तिचे पती बाबासाहेबच होते. आपलं जग बाबासाहेबच आहेत हीच श्रद्धा रमाबाईंनी दाखवली आणि आयुष्यभर ती निभावली सुद्धा. रमाई देवभळ्या होत्या. पंढरपूरच्या विठोबावर त्यांची श्रद्धा होती. मला एकदा पंढरपूरला घेऊन चला असा आग्रही त्यांनी बाबासाहेबांना केला होता. त्या काळात पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घ्यायला उच्च जातीचा असण्याची अट होती. समानतेचा आणि बंधुतेचा पुरस्कार करणाऱ्या वारकरी संप्रदायाचं आराध्य विठोबा, पण त्या काळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना देवाचं दर्शन घेता येत नसायचं. त्यामुळे बाबासाहेब म्हणाले, आपण आपल्या कामातून लोकांचं जगणं बदलून जागोजागी पंढरी उभी करू. पुन्हा कधीच रमाईनं हा आग्रह केला नाही. आपल्या पतीच्या बोलण्यातला गर्भितार्थ रमाबाईंना कळला की नाही माहीत नाही, पण त्यांनी सांगितलेली गोष्ट योग्यच असणार यावर त्यांचा ठाम विश्वास होता हे मात्र नक्की.
एकोणीसशे वीस मध्ये बाबासाहेब आपले शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला गेले. याच काळात त्यांचा तिसरा मुलगा गंगाधरचा सुद्धा मृत्यू झाला. एका मागोमाग एक आलेली हे दुःख रमाबाईंना किती रडवून गेले असतील हे आपल्याला समजू शकतं. मातेनं आपली बाळं गमावणं हे जगातलं सर्वात मोठं दुःख असेल कदाचित. यानंतर बाबासाहेब एकोणीसशे तेवीसला इंग्लंडहून परत आले. त्यानंतर काही गोष्टी ठीक होतील असं वाटलं, पण तसं नाही झालं. बाबासाहेबांनी वकिली सुरू केली होती, सगळं काही ठीक चाललं होतं काही काळ. पण एकोणीसशे सव्वीस मध्ये त्यांचा सर्वात लहान मुलगा राजरत्न सुद्धा त्यांना सोडून गेला. पाच पैकी यशवंत वगळता इतर चार मुलांचे मृत्यू बाबासाहेबांनी आणि रमाबाईंनी पाहिले. आपल्या मुलांचे एका मागोमाग मृत्यू होत आहेत आणि आपण काहीच करू शकलो नाही. किती मोठा संघर्ष असेल हा. हा दुःखाचा काळ या दाम्पत्याने कसा सहन केला असेल कुणास ठाऊक. राजरत्नाच्या मृत्यूनंतर मात्र रमाबाई आणि बाबासाहेब यांना प्रचंड मोठा धक्का बसला. ते लवकर या धक्क्यातून बाहेर पडू शकले नाहीत. रमाईंनी साथ दिली आणि बाबासाहेब पुन्हा त्यांच्या लढाईला सज्ज झाले. दुसरीकडे प्रचंड कष्ट आणि केलेल्या कामामुळं रमाबाईंची प्रकृती त्यांची साथ सोडत होती. त्या सारख्या आजारी पडायच्या. हळूहळू त्यांचा त्रास वाढतच गेला. बाबासाहेबांनी त्यांच्यावर योग्य उपचार केले, अनेक प्रयत्न केले, हवा बदलासाठी इतर अनेक ठिकाणी नेलं सुद्धा, पण त्याचा काही फारसा फायदा झाला नाही. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी रमाईंनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर अनेक दिवस बाबासाहेबांनी स्वतःला कोंडून घेतलं. ते कोणाशीही बोलत नव्हते. आपली रामू गेली यावर त्यांना विश्वासच बसत नव्हता. रमाईच्या जाण्याने बाबासाहेबांच्या जीवनात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा जवळचा मित्र हरपला होता. रमाईंच्या जाण्यानंतर आलेल्या बाबासाहेबांच्या थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकात बाबासाहेबांनी एक अर्पण पत्रिका लिहिलेली आहे. ही अर्पण पत्रिका अर्थातच रमाबाईंसाठी होती. थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक रमाबाईंना अर्पण करताना बाबासाहेब लिहितात, कोणी मित्र नसलेल्या दिवसांमध्ये आमच्या वाट्याला आलेलं दारिद्र्य आणि विवंचना मनोधैर्याने आणि तत्परतेने सहन करण्याची जिनं तयारी दाखवली त्या रामूबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ग्रंथ मी तिला अर्पण करत आहे. रमाई, तुमच्या त्यागाला त्रिवार वंदन. हा त्याग होता म्हणूनच मानवाच्या मुक्तीसंग्रामासाठी babasaheb ambedkar नावाचा एक महान योद्धा प्रज्ञासूर्य बनून विषमतेविरुद्ध पेटत राहिला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. महाराष्ट्र दिनमान या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.